तुम्हाला जर कॅप्टन पटत नाही आणि ऐकायचं नाही असं तुम्ही ठरवलंच आहे तर तुम्ही तुम्हाला ए, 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 असं का खेचलं?
ए प्रभू, हात नको लावू, हात नको लावू, हात नको लावू. मला खेच स्टार्ट कुठे केलं?
खेचलं, खेचलं का?
त्याने काय केलं?
खेचलं का? खेचलं का असं?
ओरड ओरड.
हे असं कसं खेचलं?
त्याने काय केलं बघितलं? एक मिनिट, पहिला कृष्ण हात लागा माझा बोल.
कॅमेऱ्यात जाऊन बोल. तू कॅमेऱ्यात जाऊन बोल, मला खेचलं गेलंय असं.
त्याने फक्त पॅन्ट
हे असा तुला असं
हे का पण
नाही
वगैरे
त्यांनी काय केलं तुला?
ठेवायचं.
खेचणं चुकीचं आहे.
खेचलं?
हे बोल, हे बोल.
मग त्यांनी पण खेचलं.
मी काय सांगितलं नुसार.
Bigg boss Marathi season 6. घरातले सदस्य नियम तोडता तोडता त्यांनी हद्दच पार केली. प्रभू विशालला चांगल्यापणात आणि शिस्तीत सांगत होता की टेबलवरती पाय नको ठेवूस, कारण की त्यांनी बूट घातले होते आणि मुद्दाच तो सुरू होता, कारण की रुचिता बेडवरती झोपली होती शूज घालून, चप्पल घालून. आणि तेव्हाच तन्वी ॲज अ कॅप्टन तिकडे येऊन रुचिताला समजवते, रुचिताला सांगते. आवाज दोघांचा चढलेला असतो, तरी पण तन्वी कॅप्टन आहे म्हणून ती रुचिताच्या पायातून चप्पल काढून बाहेर फेकते. पण हेच बघून प्रभू पुढे येऊन विशालने पण टेबलवरती ठेवलेले पाय, शूज खाली खेचायचा प्रयत्न करतो, कारण की तो त्याचा ऐकत नाही. पण इतक्यातच विशाल प्रभूला खेचतो आणि धक्का देतो आणि हेच बघून अख्खं घर, स्पेशली तन्वी आणि राखी विशालवरती चढले आहेत. आता बघायचं आहे की ह्याचा bhauchadhakka वरती कसा निरोप होणार आहे आणि कशा प्रकारे हे पॉइंट आउट होणार आहे, हे बघण्यासाठी तुम्हाला बिग बॉस फॉलो करावं लागेल. अजून अजून अपडेट्स घेण्यासाठी Tellychakkar रिजनल्सला सबस्क्राईब करा.